एकनाथ जगताप चला कुस्ती लावायला. आणि प्रकाश शेटगुंडे यांचे पाचशे रुपये या कुस्तीवरती. गावचा पोरगा सौरभ भोंडवे जरा हात वर कर, रोजचा पुरा लाला भोंडवेचा बंधू जरा करा की टाळ्या त्या पोरासाठी. आज तीन नंबरला लढणार. किशोर लगड यांचे पाचशे रुपये, प्रकाश गुंडला पाचशे रुपये, लाला भोंडवे यांचे पाचशे रुपये,
गोकुळ शेठ काकडे यांचे पाचशे रुपये, रमेश शेठ गवळे यांचे एक हजार रुपये, प्रमोद देवटे यांचे शंभर रुपये, राजू गाडगे मेजर शंभर रुपये, सुनील पंधारकर शंभर रुपये, रोहिदास गुंडे शंभर रुपये, दीपक गुंड पाचशे रुपये, विजय वाघमारे शंभर रुपये, भास्कर गाडगे मेजर दोनशे रुपये, सुभाष गाडगे मेजर दोनशे रुपये, सुंदर काकडे शंभर रुपये, किशोर लगड मेजर पाचशे रुपये, दीपक गुंड पाचशे, लाला भोंडवे पाचशे रुपये,
एकावन्न हजार रुपये इनाम उपसरपंच एकनाथ जगताप. अहो हे
सौरभ दिवटे दोनशे रुपये,
याला खाली बसवावं, याला खाली बसवा. ए ए अशोक काय झालं, काय झालं,
किरण गुंड पाचशे रुपये.
लागलं का? हा बोला. गावचा सौरभ भोंडवे हात वर कर जरा उत्साहपुरा. आणि मोहित मस्के श्रीराम कुस्ती संकुल बुऱ्हाणनगर
एकसष्ट हजार रुपये कुस्ती, एकसष्ट हजार रुपये, पैसे
उपस हलगीवाले हो, हलगीवाले हो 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 हो. सौरभ भोंडवे उत्सापुरा तिडतिडीत तब्येतीचा लाला भोंडवेंचा बंधू आहे. आणि मोहित मस्के श्रीराम कुस्ती संकुल बुऱ्हाणनगरचा. प्रकाश अगोदरच्या
मध्ये या, मध्ये या, मध्ये या.
अशोक अशोक ए बळा कुस्तीचा निकाल काय तो दिलाय का तुम्ही? कुस्ती सोडवली का? ठीक आहे अशोक चल बाळा.
चला कुस्ती करा.
इकडे मध्ये या.
सौरभ भोंडवे आणि मोहित मस्के. शाबास.
मध्ये.
शेवटच्या कुस्तीचे पैलवान चड्डी लंगोट करून आखाड्यात या. ऋषी लांडे, सौरभ जाधव. शबास सौरभ, शबास मोहित.
चला चला, नाव दाखवा जरा, नाव दाखवा.
ऋषी लांडे, सौरभ जाधव. आला ऋषी लांडे आखाड्यावरती आला. ही कुस्ती सरपंच प्रकाश शेठगुंड यांच्याकडून एकाहत्तर हजार रुपये इनामावरती लागणार आहे. हा चला, अशोकला विजय केलेला इकडं पाकिट द्या त्याला. चला ए चिठ्ठी घेऊन जा अशोक, चिठ्ठी घेऊन जा बघा.
मध्ये घे, मध्ये घे, मध्ये घे. बाहेर नको.
आणि चला कुस्ती करा सौरभ मस्के पहिला कुस्ती करा. हलगीवाले थांब जरा. हो हो, भोंडवेंच्या कुटुंबात पैलवान आहे, गुंडांच्या कुटुंबात पैलवान आहे. बाकीच्यांना वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं असं असावं?
बोट मोठं रे
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा.
बोट मोडायचं बरं का, बोट मोडायचं नाही, चड्डी घालायची नाही, बोट मोडायची नाही,
मला नका सांगू, पण पण पैलवानांना सांगा तुम्ही, बोट नका धरू ना.
बोट करायची नाही.
कुस्ती करा रे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. जन्माला घालायचे असेल तर चांगली पोरं जन्माला घाला. येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, निर्व्यसनी व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी हा टास आहे. हेची दान देगा तेव्हा तुझा विसर नव्हा. देवाला काय मागायचं असेल तर असं दान मागा त्याचा विसर आयुष्य भरणार नाही. लोक संपत्ती निष्ठेटी मागतात, मला बरं वाटू दे, मला खरं वाटू दे. भोंडवेंच्या घरात पैलवान तयार होतो, गुंडांच्या घरामध्ये पैलवान तयार होतो.
कुठं सर
बाकीची मंडळी काकडे साहेब मनावरती घ्या, पोरग्या घरामध्ये पैलवान होणं गरजेचं आहे.
थांब रे, थांब, हे थांब, मागे काय सरतो बघू, मागे सरलो ना.
चला कुस्ती करा, मागं सरायचं नाही. मोहित कुस्ती करा, गावचा असला बरोबर कुस्ती सोडवणार नाही, ताटाच करावं लागेल कुस्ती. खडगे साहेब बरोबर का?
एकसष्ट हजार रुपये कुस्ती, एकसष्ट हजार रुपये सोडणार नाही मित्र.
एकसष्ट हजार रुपये इनामावर कुस्ती आहे.
बोट सोड नको, बोट सोड.
चला कुस्ती करा. मोहित पाठीमागे सरायचं नाही.
ए, थांब.
का आणि कशासाठी सांगतोय मी? गाडगे साहेब,
चार वेळा चार वेळा झाला बघ मागे सरतोय.
गाडगे साहेब त्यांना फक्त तोंडी सूचना दे, मागे सरू नका फक्त मोहित.
चार वेळा झाला.
पाण्याचा टँकर एक पाच मिनिटात येतोय. पहिलवानांनी थांबा, आंघोळ करून जावा जरा व्यवस्थित. एक यशस्वी कुस्ती मैदान अंतिम पर्वाकडे वाटचाल करू लागलेला आहे. ऋषी लांडे आलेला आहे. सौरभ जाधव पहिला पुकार. सौरभ चला कडेवरती या. ही कुस्ती सरपंच प्रकाशजी गुंडे यांच्याकडून एकाहत्तर हजार रुपये इनामावरती लागणार आहे शेवटची कुस्ती. आणि उद्योजक गोकुळ शेठ काकडे यांच्याकडून रोकडिया केसरी किताबासाठी चांदीची गदा. एका चांगल्या कुस्तीवरती चांगलं बक्षीस.
चला चला.
बऱ्याच जणांना वाटतं की ह्याच्या हातात माईक आणि याला काय जाते पैलवान तयार करायला सांगा. बऱ्याच जणांना असं वाटत असेल.
बोट सोड, बोट सोड,
गाडगे साहेब जरा थांबा की, माईक जरा बंद करा की, एक मिनिट जरा माईक फक्त बंद ठेवा.
बोट.
काळाची गरज आहे. बरीच मंडळी सांगतात आमचं मुलगा शिकतंय, पोरग सीबीएसई ला आहे. प्रकाश शेठ, मी स्वतः एमएससी इकॉनॉमिक्स सेटनेट क्वालिफाईड आणि एका बँकेचा एच आर मॅनेजर म्हणून काम पाहतो. आणि याच्यापेक्षा अगोदर चांगला पैलवान होतो. मी माझं ग्रॅज्युएशन फर्ग्युसन कॉलेजमधून केलंय आणि पोस्ट ग्रॅज्युएशन गोखले इन्स्टिट्यूट मधून केलंय आणि मी सेटनेट क्वालिफाईड आहे. आणि त्याच्या अगोदर चांगला पैलवान होतो. त्याचं कारण मी बाकीच्या निवेदकांसारखा नाही की उगाच माईक हातात आलं म्हणून बोलायला लागलो. ऋषी समोर आहे, ऋषीला विचारा. ऋषी लांडे सोबत सुद्धा माझी कुस्ती झालेली आहे. मगाशी जो अक्षय पवार लढून गेला त्याच्यासोबत कुस्ती झाली, संदीप कावरे सोबत कुस्ती झाली. मी चांगल्या चांगल्यांबरोबर कुस्त्या केलेल्या आहेत. पण काळाची गरज आहे, शिक्षणाबरोबर खेळ जपता येतो आणि खेळाबरोबर शिक्षण करता येतं. फक्त तुमची इच्छाशक्ती पाहिजे. जीवनामध्ये जिंकणं काय आणि हरणं काय असतं ना, हे खेळाडू इतकं चांगलं कुणीच जाणू शकत नाही. एखादं पोरग आता बघा, निकाल लागल्यानंतर दोन टक्के मार्क कमी पडले म्हणून आत्महत्या करणारी कमी नाही. शबास सौरभ, शबास मोहित, टाळ्या करा जरा. आज अनेक उच्च शिक्षित पैलवान कुस्ती क्षेत्राकडे वळायला लागले. अनेक डॉक्टर, वकील, इंजिनियर आपली मुलं कुस्तीकडे पाठवायला लागली. काळाची गरज आहे. इथं निलेश मधले बसले, स्वतः फौजी येतात, त्यांची दोन्ही मुलं तालमीमध्ये आहेत. शंकर खोसे आर्मीतून रिटायर झाले, त्यांचा पोरगा तालमीत आहे. हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी झाला, एका शिक्षकाचा पोरगा आहे. मी परवा त्यांच्या गावाला कोंबळण्याला मैदान करून आलो, अकोले तालुक्यामध्ये. अडीच हजार लोकवस्तीचं गाव आहे. एक पद्मश्री पुरस्कार आहे, शिवछत्रपती पुरस्कार आहे, एक डेप्युटी कलेक्टर आहे त्या गावामध्ये. अडीच हजारच लोक आहेत आणि गावामध्ये सत्तर ते ऐंशी पैलवान पोर आहेत. कधी गेला तर अकोल्याच्या वरती जावा कोंबाळण्याला, मग कळेल. एक शिक्षकाचं पोरग महाराष्ट्र केसरी होतं, बाकीच्यांची का नाही होत. दुखापत झाली का बघा त्याला.
सौरभ जाधव, चला आखाड्यामध्ये या. सौरभ क्रॅम्प आलाय का? करणार असेल तर बघा, नाही तर हात वर करून मोकळं करा. चला, मोहित करणार आहे का कुस्ती बाळा? मधले पहिलवान करणार आहे किंवा नाही? हा चला. सौरभ भोंडवे विजय गावचा बैल, जरा टाळ्या करा त्यासाठी. हलगीवाले वाजव की जरा.